जय भवानी. आज अश्विनी शुद्ध प्रतिपदा, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. जगज्जननी आठ दिवसांची घोर निद्रा पूर्ण करून आई भवानी म्हणजेच अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी या जगाचा कारभार पुन्हा एकदा पाहण्यासाठी सिंहासनावरती पहाटे तीन वाजता आरूढ झाल्या. या नवरात्रीमध्ये आई तुळजाभवानी मातेच्या रोजच्या महापूजा, महाअलंकार, महाआरती, नित्योपचारी सेवा व महापूजेचे संपूर्ण दर्शन घेण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आई राजा सदानंदिता.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. नाहुन धुहुन आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात. नाहुन धुहुन आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात. परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात. पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. आंबे जोगवा घे, जोगवा घे ग सदा आनंद दे, भोळ्या भक्ताला आई आशीर्वाद दे.
अवघी अंबाजी भवानी कृपावंत सावळे रामाची माता, आरती व वाळू मूळ माया जय देवी जय देवी. जय अंबाजी भवानी कृपावंत सावळे रामाची माता, आरती व वाळू नंदनी भाव वाळू अंबाबाई रेणुके आनंदी जय देवी जय देवी. अवघाची रमणी आंबे उभी रामाची आई उभी रामाची, गौरी गजा वाटू भक्ताची बाजी, आरवार आई सामरायाची आई नाम अग जय अंबा जय भवानी कृपावंत सावळे रामाची मात, आरती वाळू मनी भायो वाळू अंबा बाई रेणुके आनंदी जय देवी जय देव. अव जय अंबा जय भवानी कृपावंत सावळे रामाची मात, आरती वाळू मनी भायो वाळू अंबा बाई रेणुके आनंदी जय देवी जय देव. अव जय अंबा जय भवानी कृपावंत सावळे रामाची मात.
आरती वाळू मणी भायो वाळू अंबाबाई रेणुके आनंदी जय देवी जय देव. आवा अंबाबाई तडजडीत एका वाट आन तुझी चिंता करी त्याच्या कंठाची धरी चंद्रमुड पेटवनिला पक्ष केले तर तुम्ही आरती तुझा आव आरतीचे पावन अन देवीच्या अंगणी बोलाविले, आईच्या अंगणी बोलाविले. आव बोलाविले हरी वाटाच्या गजरी अश्विन तुडलिया गोळा गाते पितांबर तुडलिया तुळगाते आंबे डोळे पितांबर घालून तुझ्या अन विठ्ठल सावळा ये नागरा, पांडुरंग माऊली ये नागरा. आवा.